आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. पाण्याच्या शोधात जंगली माकड शहरात शिरले, वनविभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. धुळे शहरातील सुभाषनगर, जुने धुळे परिसरात पाण्याच्या शोधात एक जंगली माकड शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही दिवसांपूर्वी देवपूर परिसरातही सरस जंगली मांजर आढळून आल्याची घटना घडली होती. सातत्याने जंगली प्राणी शहराच्या हद्दीत येत असल्याने वनविभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जंगली प्राणी शहरात येत असताना वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी येणार का? तसेच जंगली प्राणी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना केल्या जाणार का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. याकडे वनविभागाचे अधिकारी गांभीर्याने लक्ष देतील का, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.